नमस्ते. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, सगळ्या जणांनी ठरवलेलं असतं की प्रतिमा आत्याला काही ना काही कारणाने किचनमध्ये बोलवायचं आणि त्यांच्याकडनं स्वयंपाकाचे धडे घ्यायचे, त्यांना जुन्या आठवणींमध्ये रमवायचं. ठरल्याप्रमाणे सायली त्यांच्याकडे चहाचा कप घेऊन जाते आणि त्यांना सांगून येते की मला चहाचा कप द्यायला घ्यायला परत यायला जमणार नाही, तेव्हा तुम्ही तिकडे या, कारण मला चिंचगुळाची आमटी करायची आहे, माझ्या मिस्टरांना खूप आवडते, पण मला ती बनवता येत नाही, मी पहिल्यांदाच बनवते, ती चुकू नये म्हणून तुम्हीच तो कप ठेवायला तिकडे याल का, असं सांगून ती पटकन येते. आजी म्हणते आपल्या प्रयत्नांना यश मिळू दे बाबा, येऊ दे तिला, असं म्हणत त्या देवाकडे नमस्कार करतात. इकडे प्रियाला फोन येतो नागराजचा. आता नागोबा काय गुड न्यूज देतोय की बॅड न्यूज म्हणून तिला प्रश्न पडतो. ती नागोबाला विचारते, सांगा काय झालंय, पटकन बोला. तेव्हा नागराज म्हणतो आपल्या अगोदर रविराज त्या सुनीतापर्यंत पोहोचलं. हे ऐकल्यानंतर मात्र तन्वीच्या डोक्याला मुंग्या आल्या. ती म्हणते काय आपल्या अगोदर ते पोचले? नागराज म्हणतो अगं ते दोघंजणं बोलत पण आहे, मला तर भीती वाटत आहे, आपल्याबद्दल त्यांनी सांगितलं तर. ते ऐकून प्रियालाही भीती वाटते, आपल्याबद्दल जर रविराजला कळलं तर सगळं संपलं संपलं सगळं गेलं असं म्हणू लागते. आणि टेन्शनमध्ये ती म्हणते मग आता काय करायचं आपण? नागोबा म्हणतो अगं मला इतकं टेन्शन आलं, मी तुला सांगतोय की काहीतरी कर आणि तू मलाच विचारते काय करायला पाहिजे. माझंही डोकं चालत नाही, माझ्याही डोक्याला इतक्या मुंग्या आल्या आहे, मला खूप भीती वाटते, माझ्या हातापायाचं कापरं होतं आहे अक्षरशः. तेव्हा ती म्हणते अहो पण काहीतरी करावं तर लागेल, जा तिथे ऐका ते काय दोघंजणं बोलताय. तो म्हणतो जर त्यांच्याजवळ जाऊन ऐकलं तर मला ते पाहणार नाही का, की वेडी बिडी आहेस का तू, तुला मी काय सांगतोय ते दोघंजणं बोलताय, त्यांच्यामध्ये जाऊन कसा उभा राहू मी. मग म्हणते शांततेने घेऊ आपण, तो गेला की मग तुम्ही सुनीताशी बोलायला जा आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवा काय चालले त्यांच्यामध्ये, असं सांगून तीही शांत होते. मीही बघते आता काय करता येईल पुढे. दोघे एकमेकांना आधार देतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, ठरल्याप्रमाणे आजी आणि कल्पना सोप्यावर बसतात आणि सायली किचनमध्ये जाणार. जणू काही आता कोणी आल्यानंतर त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही असं ठरवलेलं असतं पूर्ण आजी आणि कल्पनाने. आणि मग सायली विमलला विचारते सगळी तयारी झाली आहे ना, सगळं तयार आहे असं म्हणत तीही कामाला लागते. आता वाटच पाहत आहे प्रतिमाच्या येण्याची, सगळ्यांचं लक्ष दाराकडे, दारामधनं कधी प्रतिमा एकदा घरामध्ये येते असं सगळ्यांना झालेलं असतं. आणि इकडे सगळी तयारी झाली आहे, फोडणी कशी करणार, सगळं सामान सगळं काढून ठेवले, फक्त एकच गोष्ट आता बाकी आहे ती प्रतिमा आत्याची येण्याची. प्रतिमा आत्या आली रे आली, लगेच ॲक्टिंग करायला सुरुवात करायची. ठरल्याप्रमाणे चहा पिल्यानंतर प्रतिमा चहाचा कप देण्यासाठी किचनकडे येत असते. तिला पाहिल्यानंतर लगेचच पूर्ण आजी आणि कल्पना त्यांचा चेहरा त्या पेपरमध्ये घुसवून ठेवतात. आम्ही दोघीजणी जणू काहीतरी वाचतोय, आमचं लक्षच नाही कोण येते घरात कोण बाहेर जातंय असं दाखवतात. अलगद अलगद पावलांनी प्रतिमा येते, या दोघींकडे पाहते, यांचं लक्ष नाही. मग हळूहळू किचनच्या दिशेने ती कप ठेवण्यासाठी जाते.
ती आलेली पाहून लगेचच सायली म्हणत्या, ठेवा हा कप, आम्ही ना चिंचगुळाची आमटी करतोय. मग ती कप ठेवायला जाते आणि आता त्यांची ॲक्टिंग सुरू झाली. कल्पना सायलीला खुणवते, बेस्ट ऑफ लक, सुरू कर तुझं, असं म्हणत एकमेकींना खुणवतात. आणि आता सायली, विमलताई मला कळतच नाही इतकी याच्यात किती गूळ घालू, बघा ना एवढ्या डाळीसाठी एवढा गूळ टाकू टाकू असं विचारत असते. आता विमलताईची ॲक्टिंग, विमलताई म्हणती मलाही एवढी माहिती नाही, पण एवढ्या डाळीसाठी एवढं गूळ बहुतेक लागत असेल, एक काम करा, जाऊ दे जाऊ दे टाकूनच द्या सगळं गूळ, असं ती ॲक्टिंग करू लागते. आणि त्यांची एकमेकींना खानाखुणा खानाखुणा चालू असतात. प्रतिमा हे सगळं पाहत असते की आमटीत एवढा गूळ, मग ती हळूच पुढे जाते आणि ती लगेचच हात थांबवते, एवढा गूळ टाकू नको, एवढा गूळ जास्त होईल. आणि ती तिच्या खुणांनी सांगते की एवढा म्हणजे अर्धाच असा टाक, आणि म्हणजे तो तेवढ्या डाळीसाठी पुरेसा होईल का असं सायलीने विचारल्यावर प्रतिमा मांडो लावून हो हो असा होकार देते आणि मग एक चमचाभर गूळ त्या डाळीमध्ये घालायला सांगते. सायली मग जसं जसं प्रतिमा आत्या सांगेल तसं तसं करत जाते, गूळ घालते, मग मिक्स करायला सांगते, छानपैकी डाळीमध्ये तो विरघळवायला सांगते. आता सायली लक्ष देते ती पूर्ण आजीकडे. पूर्ण आजीलाही आनंद होत असतो की माझी मुलगी आता बोलते, काहीतरी सांगते आणि खानाखुणांनी का होईना आमटीची ती आमटी करण्यामध्ये भाग घेत आहे आणि ते सगळं पाहून त्यांना आनंद होतो. आता चिंच अशीच घालू का असं म्हणत ती विचारू लागते. अख्खीच्या अख्खी चिंच त्या डाळीत घालणारच असते, तितक्यात प्रतिमा तिचा हात पकडते, असं करायचं नसतं. मग ती पाणी मागते, त्या पाण्यामध्ये चिंच छान घोळून घोळून मिक्स करते, तिचा छानपैकी पाण्यामध्ये असा रस तयार होईल असं त्याला चेचून चेचून त्याचं पाणी करते. आता ते थोडा वेळ बाजूला ठेवायचं असंही प्रतिमा सांगते. मग बाजूला ठेवल्यामध्ये टाकायचं कधी, प्रतिमा तिला खुणवते, थांब मी सांगते ना पुढे कसं करायचं. आज आपण प्रतिमाच्या हातची पूर्ण आमटीची रेसिपीच जाणून घेऊ आणि आपण करून पण पाहू घरी कशी लागते चिंचगुळाची आमटी. पुढे प्रतिमा सांगत असते की पुढे फोडणी कर. फोडणीसाठी आता त्या सायली घेते जिरे, चम्मच भरून जिरे त्याच्यात घालणारच असते. तितक्यात पुन्हा प्रतिमा तिला थांबवते आणि मग आता पुढे काय, मी काय चुकीचं करते का असं विचारू लागते. तेव्हा ती खुणवते, तेलामध्ये छानपैकी आता आपण मेथीचे दाणे फोडणीसाठी टाकायचे. मग ते मोहरी ठेवते आणि मेथीचे दाणे टाकते, मेथीची छान फोडणी द्यायची असंही ती सायलीला सांगते. तितक्यात कल्पना आणि पूर्ण आजीला येताना तन्वी दिसते. आता तन्वीला पाहिल्यानंतर तन्वी तावातावाने किचनच्या दिशेने चाललेली, आजी लगेच तिला थांबवते आणि तन्वी लगेच तिथेच थांबते, उभी राहते. आता या म्हातारीचं काय मध्येच का बरं जाऊ देत नाही, यांचे ना चांगले धडे चालले किचनमध्ये. म्हातारी तिला खुणवते, आतमध्ये जाऊ नको, जिथे उभी तिथेच थांब आणि आरडाओरडा अजिबातच करायचं नाही, कारण ती तिकडे स्वयंपाक करत आहे. मग लगेचच प्रतिमा स्वतःच्या हातानेच फोडणी करायला घेते. अगोदर मस्तपैकी मेथीचे दाणे, जिरे, हळद, तिखट अशी फोडणी वगैरे टाकायला सुरुवात करते. आणि प्रतिमा इतक्या आनंदाने हे सगळं करते हे पाहून पूर्ण आजीचा तर जीव असा भारावून गेला, तिचं मन भरून येतं. आणि मग तिथे थोड्या वेळातच तन्वी उभी असते, ती म्हणते यांचे ना चांगले धडे चालले तिची मेमरी वापस आणण्यासाठी, पण तिची मेमरी वापस जर आली तर मला किती मोठा प्रॉब्लेम होईल हे मात्र यांना कळत नाही, कशाला एवढे प्रयत्न करताय, तिला स्वयंपाक शिकवताय असं म्हणू लागतात. आणि प्रतिमा आपली मस्तपणे ती डाळीची फोडणी तिच्यात घालते आणि ती फोडणी छानपैकी ढवळून ढवळून अशी मिक्स करून करून ती करत असते. आणि तिची ती वेगळीच पद्धत आहे असं सायलीला जाणवतं. आणि सायली मग बघत असते कसं कसं करायचं. तिलाही आनंद होत असतो की प्रतिमा त्या स्वतःच्या हाताने सगळा इंटरेस्ट घेऊन स्वयंपाकामध्ये स्वयंपाक करत आहे. आणि हे पाहून कल्पना आणि पूर्ण आजीलाही आनंद होत असतो. छानपणे असा तडका दिल्यानंतर असा सुगंध दरवळतो सगळीकडे. आता ही कितीतरी दिवसांनी हा सुगंध घरात दरवळला आहे. ह्या अगोदरही चिंचाच्या आमटीची फोडणी व्हायची, पण तिचा सुगंध जशी प्रतिमा करायची तसं काही कोणी केलेला नाही हे सगळ्यांना जाणवतं. आणि मग ती सगळ्यात शेवटी चिंचेचं पाणी त्यामध्ये घालते आणि चिंचेचं पाणी सगळ्यात शेवटी घालायचं असंही ती सायलीला सांगते. सायली म्हणते हे नवीनच कळलं आहे मला, बघा तुमची वेगळीच पद्धत आहे, मी आजपर्यंत असं कधी केलेलंच नाही हो. मग प्रतिमा छानपणे सगळं काही करत असते, ती हात धुवून निघणारच असते. आता सायली मुद्दाम त्यांना थांबवण्यासाठी पुन्हा एक प्रश्न करते, अय्या थांबा ना प्रतिमा आत्या, मला ना आता कळतच नाही कुठला मसाला घालू. दोन्ही मसाले ती आत्याला उचलून दाखवते, हा एक काळा मसाला आणि हा गोडा मसाला. आता ह्या आमटीसाठी कुठला मसाला घालायला हवा? मग तिला आत्या सांगते गोडा मसालाची खून करून दाखवते. मग मस्तपणे एक चमचा घालू की दोन असं विचारत विचारत ती प्रश्न करू लागते. मग पुन्हा प्रतिमा तिथे अडकून जाते, 2 चमचे घाल आणि असं छानपैकी ढवळ बरं. मग तिला ढवळता येत नाही म्हटल्यानंतर स्वतःच्याच हातात प्रतिमा आत्या चमचा घेते, स्वतः छानपैकी मिक्स करू लागते. आणि मग इकडे पूर्ण आजी म्हणते ही काही फोडणी आहे ना, ही फक्त आपल्या प्रतिमाची स्पेशालिटी आहे, तिलाच जमतं हे. किती सुगंध पसरला आहे बघ ना ह्या घरामध्ये तिच्या बनवलेल्या आमटीचा. आणि ते सगळं पाहून इकडे तन्वीचा मात्र संताप होत असतो. जर हिची मेमरी परत आली तर काय करायचं, कशाला ही सगळे प्रयत्न चालले, माझ्या इथे वाट लागली आहे असं म्हणत तिथे उभी असते कोपऱ्यामध्ये. इकडे सायली तिच्याकडनं वेगवेगळ्या गोष्टी विचारून विचारून करत असते. तिला ती खोबरं दाखवते, एवढं खोबरं घालू का? तेव्हा ती पुन्हा तिचा हात पकडते, बाई एवढं खोबरं नाही घालायचं. मग ती सांगते एवढं घे छानपैकी असं पेर. मग ती म्हणते बघा आज इतका सुगंध पसरला आहे घरामध्ये, सगळ्यांना इतकी भूक लागेल ना तुमच्या बनवलेल्या आमटीच्या रेसिपीमुळे. आता सगळेजण इथे येणार म्हटल्यावर प्रतिमा आत्या पटकन निघण्यासाठी निघतात. तितक्या सायली म्हणते, थांबा ना, आपण सगळेजण सोबतच जेवण करूया. पण लगेचच पटकन पटकन प्रतिमा तिच्या रूमकडे धावत धावत सुटते. तर समोरून तिला प्रिया दिसते. प्रियाला पाहून इतकी घाबरते. दुसऱ्या बाजूला पूर्ण आजी आणि कल्पना सगळ्यांमध्ये जणू काही एक शिकार अशी अडकते ना तशी प्रतिमा अडकलेली असते. मग तिला घाबरलेलं पण पूर्ण आजीलाही भीती वाटते. मग तीही म्हणते, माझी मुलगी मलाच कशी घाबरते बघ ना. मग तिला तन्वी प्रेमाने सांगते, जा इथून, घाबरू नका मला, असं म्हणत ती तिला जायला सांगते. ती गेल्यानंतर कल्पना आणि पूर्ण आजी घाईघाईने किचनमध्ये जातात आणि लगेचच त्या आमटीचा किती छान सुगंध दरवळला आहे गं असं म्हणत कल्पना कौतुक करत असते. खरंच सायली, ही तुझी युक्ती, तुझ्यामुळेच हे सगळं घडलं गं, तुला जमलं म्हणून हे सगळं होत आहे. हळूहळू तिच्याकडनं तिची जुन्या गोष्टी आठवून आठवून आपण ह्या गोष्टीने तिला पुन्हा आपल्यामध्ये आणू शकतो असा विश्वास त्यांना वाटायला लागतो. तितक्यात तिथे रविराज त्याचं काम करून आलेला असतो. रविराजला पाहून पूर्ण आजी म्हणते, या या या, आज तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तुमच्या बायकोने तिच्या स्वतःच्या हाताने चिंचगुळाची आमटी केली आहे. हे ऐकल्यानंतर मात्र रविराज म्हणतो, अरे वा, म्हणजे हळूहळू एक एक का होईना गुंता सुटत आहे. गुंता सुटला म्हणजे आपण आता सगळंच हळूहळू पुन्हा पूर्वीसारखं मिळवू शकतो. मला खूप आनंद वाटत आहे ह्या सगळ्या गोष्टींचा. हळूहळू का होईना पण ती आपल्यामध्ये मिक्स तर होत आहे ना. तितक्यात तन्वी तिच्या बाबांना विचारते, बाबा मला तुमची खूप काळजी वाटत होती, तुम्ही का सकाळपासून गेले, महत्त्वाचं काम आहे म्हणून, तुमचं महत्त्वाचं काम झालं की नाही हो बाबा, मला खरंच तुमची काळजी वाटत होती, असं तोंड करून बाबांशी बोलू लागते. तिचे बाबा तिला म्हणतात, बाळा मला तुझ्याशी एकांतात जरा बोलायचं आहे, जरा खोलीत येतेस का, असं म्हणत तो तिला खोलीत घेऊन जातो. आणि आता यांनी काय नवीन काढले, तन्वीला भीती वाटत असते, याला जर कळलं मी हे सगळं केले तर आता माझी वाट लागली, असं म्हणत हातापायाचं कापरं होत असतं तिचं रविराज समोर उभं राहताना. आता याला जर कळलं, याने मला जर काही विचारलं तर काय सांगू, म्हणून तिच्या पोटात असा मोठा गोळा आलेला असतो आणि ती उभी असते. बाबा तिच्या जवळ हात नेतात, तिला असं वाटतं माझ्या कानाखालीच ठेवतात की काय, पण ते प्रेमाने आंजारत गोंजारत तिला म्हणतात, बाळा तुला माझी किती काळजी, तुला आईची पण किती काळजी वाटते, खरंच तुला आम्ही किती दुःख दिलं आमच्या आयुष्यामध्ये. आणि खरं सांगू का, आज ना मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मग ती म्हणते, बाबा का काय झालं आहे, इतकं टेन्शनमध्ये तुम्ही का दिसताय, काय झालं सांगा ना. मग रविराज तिला म्हणतो, बस इथे, मला आज तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. इतके दिवस मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवत होतो, ती म्हणजे प्रतिमाच्या आपण बॉडीचं अंत्यसंस्कार जे केले त्याचे DNA तुझ्याशी मॅच झाले होते, पण ते कसे काय त्याचा शोध लावण्यासाठी मी इतके दिवसापासून गुप्तपणे काम करत होतो आणि आता त्याच्याबद्दल मला एक महत्त्वाची एक गोष्ट कळली आहे. मला एक नर्स भेटली, त्या नर्सने एक गोष्ट सांगितली आहे ज्यामुळे मला आता ती सगळी गोष्ट तुला सांगावीशी वाटत आहे. आता ती नर्स रविराजला भेटली, तिने रविराजला काहीतरी सांगितलं. आता काय सांगितले हे जाणून घ्यायची उत्सुकता प्रियाला लागली आहे. तिला भीती वाटत आहे तिचं नाव तर सांगितलं नाही ना. आता पुढे काय वाट लागते प्रियाची की तिची मज्जा होती तेही आपण पाहू. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन छानपणे ऑफिसमधनं घरी येतो. घरी आल्या आल्या हातावरती पाणी, दुसऱ्या हातात कॉफी. तर तो तिला चिडवत असतो, आज माझी बायको खूपच खुश दिसते, मला न विचारता न सांगता मला कॉफी हवी आहे तर कॉफी पण घेऊन आली. तेव्हा ती म्हणते तुमच्यासाठी एक मी लाडू पण आणलाय. आता कॉफीसोबत लाडू हे काय कॉम्बिनेशन. तर ती सांगते हा लाडू एक महत्त्वाच्या माणसाने बनवला आहे. मग तो म्हणतो कोणी, प्रतिमा आत्यानी? तर ती म्हणते हो, ही चव तर त्या तीच आहे. इतक्या दिवसांनी प्रतिमा आत्याने लाडू बनवला पण चव काही बदलली नाही खरंच. मग सायली सांगू लागते आम्ही सगळ्या बायकांनी मिळून ठरवलं आहे काही ना काही कारणाने आत्याला आपण किचनमध्ये बोलवायचं, त्यांच्याकडून एक एक पदार्थ बनवून घ्यायचा, म्हणजे त्यांच्या जुन्या जुन्या आठवणी त्यांना येऊ लागतील. मग अर्जुन म्हणतो अच्छा तर सुभेदारांच्या बायका आता एका टीममध्ये चांगली मिलिटरी बनवली त्यांनी, चांगलाच ताफा धरला आहे म्हणजे आता त्यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलेलं काम त्याबरोबर पूर्णच करतील आणि यश मिळवून वापस येतील म्हणून कौतुक करतो. आणि आता सायली सांगते अजून एक गोष्ट, आज चिंचगुळाची आमटी ही प्रतिमा आत्यानेच केली. अरे वा, खरं सांगू का हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य आहे असं म्हणत सायलीचं कौतुक अर्जुन करतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं सगळेजण जेवणाच्या टेबलवर जमा होतात, सगळे जेवायला बसतात आणि प्रतिमाने बनवलेली आमटी प्रत्येकजण सगळ्यात पहिले चाखतं. वा, इतकी छान आमटी फक्त आपली प्रतिमाच बनवू शकते म्हणून प्रत्येकजण कौतुक करतो. पण रविराज म्हणतो आमटी तर प्रत्येकाला जमते, चव पण जमते, पण प्रतिमा ज्या प्रेमाने हे सगळं बनवते ते प्रेम आपल्याला ह्या आमटीतूनच कळतं. प्रतिमाला ही आमटी बनवताना किती आनंद झाला असेल, किती प्रेमाने सगळ्यांसाठी ती बनवली, ते सगळं काही ते प्रेम ह्या आमटीत चवीनुसार आलेलं आहे. आणि पूर्ण आजी म्हणते ही आमटी खाल्ल्यानंतर तर मला माझी प्रतिमाच भेटली असा आनंद होत आहे असं म्हणत असताना खरंच सगळ्यांच्या भावना प्रतिमा आत्यापर्यंत पोहोचाव्या म्हणून सायली त्यांना तिथे घेऊन आलेली असते. सायली त्यांना दाखवत असते, बघा तुम्ही तिथे नाही तरी तुमच्या नावाचं किती कौतुक कुणालाही माहीत नाही, हां तुम्ही ती आमटी बनवली आहे, फक्त तुमची चव सगळ्यांना अजूनही आठवणीत आहे, हेच तर खरं प्रेम आहे ना. असं म्हटल्यानंतर प्रतिमाही मांडोलवते. हळूहळू तिचंही मन आता बदलत आहे, सगळ्यांबाबत तिची वाटणारी भीतीही कमी होत आहे. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार, ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत पोहोच.